श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमार्थात प्रगती करण्याची प्रचंड तळमळ असणाऱ्या व्यक्तीस कधी ना कधी ज्ञानी, विवेकी आणि वैराग्यशील सद्गुरूंची भेट होतेच होते. आयुष्याच्या कोणत्या क्षणी होईल हे त्याच्या कर्मावर आणि परमेश्वराच्या इच्छेवर अवलंबून असते. अशा सद्गुरूंचे दर्शन झाले म्हणजेच सद्गुरू प्राप्ती झाली असे म्हणता येईल का? या प्रश्नावर विचार करण्याची गरज आहे. ह्या बाबतीत आपण एक व्यावहारिक उदाहरण घेऊया. समजा एखाद्या व्यक्तीला ठराविक सुवास घेऊन आनंद मिळवण्याची इच्छा झाली म्हणून ती व्यक्ती बाजारात गेली आणि अत्तराची बाटली विकत घेतली. ती अत्तराची बाटली खिशात घालून ती व्यक्ती घरी जावयास निघाली. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीला अत्तर प्राप्ती झाली असे म्हणता येईल का? एका अर्थाने तसे म्हणता येईल, कारण केव्हाही ही बाटली उघडून अत्तराचा सुवास ती व्यक्ती आता घेऊ शकते. परंतु अत्तराचा वास घेता येण्याची शक्यता आणि प्रत्यक्ष वास घेणे यामध्ये बरेच अंतर असू शकते. म्हणजेच रस्त्यातच एखाद्या मित्राने ती बाटली घेतली किंवा ती बाटली कुठेतरी चुकून विसरून राहिली किंवा फुटली तर काही काळ खिशात अत्तर प्राप्त झाले असे म्हणता येणार नाही, कारण व्यक्तीचे खरे उद्दिष्ट किंवा ध्येय आनंद मिळवणे हे होते. त्यातही त्याला अत्तराच्या सुवासाची गरज भासली म्हणून त्याने अत्तराची बाटली विकत घेतली. सद्गुरूंच्या संदर्भातही हेच विचार लागू पडतात. प्रत्येक मानवाचे अंतिम ध्येय मोक्षप्राप्ती हेच असते. ज्यांना ह्याची जाणीव झालेली असते तेच परमार्थ मार्ग स्वीकारतात. अशा व्यक्तींमधील काहींना सद्गुरूंच्या भेटीचा योग येतो, पण ती भेट म्हणजे फक्त सुरुवात असते. सद्गुरूंची भेट होऊन सुद्धा आणि वारंवार दर्शन घेऊन सुद्धा त्या माणसात परमार्थ मार्गात प्रगती होण्यासाठी लागणारे गुण निर्माण होत नसतील तर त्याला सद्गुरू प्राप्ती झाली असे म्हणता येणार नाही. ह्या उलट सद्गुरूंची भेट झाल्यानंतर एखाद्या माणसाची आसक्ती कमी होऊ लागली, अहंकार आणि राग वगैरे दोष कमी होऊ लागले तर सद्गुरू प्राप्ती झाल्याची कच्ची पावती आहे. कच्ची पावती एवढ्यासाठीच की तो माणूस सत्शिष्य झाला आहे असे सद्गुरू जेव्हा सांगतील ती सद्गुरू प्राप्तीची पक्की पावती असेल. श्री गुरुदेव दत्त.